एम पी एस सीचा सुधारित निकाल लागला आहे एकोणतीस तारखेला, यापूर्वी बारा तारखेला निकाल लागला होता आणि या सुधारित निकालानंतर आता एम पी एस सीचे जे विद्यार्थी आहेत ते आक्रमक झालेले आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत, त्यांच्यामध्ये कुठेतरी असंतोष निर्माण झालेला आहे. काय नेमकं कारण आहे आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकं कारण आहे हा सुधारित निकाल लागलाय त्याच्याबद्दल?
आता सुधारित निकालामध्ये ई डब्ल्यू एस पर्टिक्युलर वि कॅटेगरीसाठी निकाल खाली आणला गेला आहे आणि बाकीच्या कॅटेगरीसाठी तो आणला गेला नाही आहे. सगळ्यांना समान न्याय तत्वावर सगळ्यांचा निकाल रिवाईज व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्यामध्ये फक्त ई डब्ल्यू एस नसून S C I, S T I, N T I, N T category सगळेच आहेत, ओ बी सी आहे, ह्या सगळ्या कॅटेगरींचा पण निकाल रिवाईज व्हायला पाहिजे. सगळ्यांना एकच रेशो व्हायला पाहिजे, फक्त फक्त पर्टिक्युलर ई डब्ल्यू एससाठी नको, ही आमची मागणी होती आयोगांकडे.
आता हा जो रेशो आहे तो कमी जास्त झालाय, त्यामुळे विद्यार्थ्यांना नेमकं काय समस्या निर्माण झालेल्या आहेत?
या ठिकाणी रिवाईज रिझल्ट करून ई डब्ल्यू एसचा जे जो रेशो वाढवलेला आहे, तर त्यामध्ये अ, फक्त ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा रेशो वाढवला आहे आणि ज्या बाकीच्या कॅटेगरी आहेत S C, S T, N T, O B C या कॅटेगरीचा रेशो जो पहिल्या रिझल्टमध्ये होता तो सेम ठेवलेला आहे. त्यामुळे नवीन जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत ते फक्त आणि फक्त ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून आहेत. तर आमची मागणी एवढीच आहे की जो रिवाईज रिझल्ट बनवला होता त्याचवेळी त्यांनी जो रेशो वाढवलेला होता तो रेशो सर्वच प्र अ, अ, सर्वच कॅटेगरीसाठी त्यांनी वाढवून घ्यायला हवा होता. आणि आमची हीच मागणी आहे की रिवाईज रिझल्ट करून सर्व कॅटेगरीसाठी समान रेशो ठेवून एक सुधारित निद निकाल लावावा आणि बाकीच्या कॅटेगरीच्या अ, विद्यार्थ्यांना पण पात्र करावं.
एखाद्या कॅटेगरीचा रेशो वाढवला जातो किंवा कमी केला जातोय, तर त्यामुळे काय नेमकं विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होणार आहे?
अ, जेव्हा निकाल लागतो ना तेव्हा अ, सगळ्या कॅटेगरीचे अ, समान अ, उमेदवार अ, ग्राह्य धरले जातात. त्याच्यानुसार ओपनचा कट ऑफ लागतो आणि त्याच्यानुसार नंतर अनेक अ, कॅटेगरींचा कट ऑफ लागत जातो. एक डिसेंबरला झालेली राज्यसेवा पूर्व परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार होणारी शेवटची परीक्षा आहे. दोन हजार पंचवीसपासून वर्णनात्मक नवीन अ, परीक्षा पद्धती सुरू होत आहे. त्यामुळे अनेक उमेदवारांचे भवितव्य हे टांगणीला लागलेले आहे. आणि अ, मला वाटतं अशा प्रकारचा रिझल्ट पहिल्यांदाच रिवाईज झाला आहे आणि एका कॅटेगरीसाठी सुधारित निकाल लागलेला आहे. मुलांचा कट ऑफ साडेसात आणि मुलींचा साडेनऊ मार्कांनी कमी झालेला आहे. नवीन तीनशे अठरा उमेदवारांना संधी मिळालेली आहे. आमची एकच विनंती आहे की फक्त एका प्रवर्गासाठी ई डब्ल्यू एससाठी हा कट ऑफ सुधारित करण्यापेक्षा open, O B C, S C, S T, N T, S B C सगळ्या प्रवर्गांसाठी नवीन सुधारित निकाल गुणोत्तर विद्यार्थ्यांचं मुख्य परीक्षेसाठी वाढवून जाहीर करावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे सगळ्यांची.
या संदर्भात बैठक सुद्धा होणार आहे उद्या, त्यामध्ये नेमका काय निकाल अपेक्षित आहे?
निकालाबद्दल तशी आयडिया नाही आहे मॅडम, पण आमची मागणी आहे आणि विनंती आहे की सर्व कॅटेगरीसाठी गुणोत्तर वाढवावं विद्यार्थ्यांचं, मुख्य परीक्षा जास्तीत जास्त मुलांना देण्यात यावी आणि लवकरात लवकर हा परत सुधारित निकाल लावा लावण्यात यावा.
मग आता यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे? तुमचं
आम्ही यानंतर आयोगाला विनंती केलेली आहे, परत आम्ही न्यायालयीन मार्ग स्वीकारणार आहे आणि त्यानुसार आमची लढाई चालू ठेवणार आहे आम्ही.
ठीक आहे. तर उद्या या संदर्भातली महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. बैठकीत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.